DHULE जिल्ह्यातील शिरपूर शहरामध्ये 274 वर्षांची परंपरा असलेली खंडोबा महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात सुरू आहे. सारंगखेडा, इंदापूर, अकलूज या ठिकाणी अश्व बाजारानंतर यात्रेनिमित्त राज्यासह परराज्यातनं अश्व विक्रेते शिरपूरमध्ये दाखल होतात. पण यंदा अश्व बाजारामध्ये अपेक्षित उलाढाल होत नसल्यानं व्यापाऱ्यांवरती मंदीचं सावट पसरलंय. यावर्षी यात्रेमध्ये 100हून अधिक अश्व दाखल झाले आणि आतापर्यंत फक्त 26 अश्वांचीच विक्री झाली आहे. त्यामुळे अश्व विक्रेते चिंतेत आहेत आणि खरेदीदारांचा बाजाराकडे फिरकण्याचा कल सुद्धा कमी असल्याचं दिसून येत आहे. पूर्वी यात्रेच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात व्यवहार व्हायचे, पण यंदा बाजारामध्ये शुकशुकाट जाणवतोय.
मी सोनू पाटील, महाराष्ट्र इथून शिरपूर यात्रेत आलेलो आहे. शिरपूर यात्रेत अश्व विक्रीसाठी आलेलो आहे. शिरपूर यात्रा चांगल्या प्रमाणे भरलेली आहे. तसेच 25 अश्व आणलेले होते, त्याच्यातून 5 अश्व विकले गेलेत, 20 अश्व बाकी आहेत. तसेच मी महाराष्ट्रातील आपली सारंगखेडा यात्रा इथं सुद्धा चांगल्या प्रकारे अश्व विकले, तिथं 32 मधून 22 अश्व विकले. तसेच अनेक यात्रांमध्ये मी तुम्हाला दिसतो. तसेच विषय झालं तर या ठिकाणी शिरपूर यात्रेचं हे घेतलं तर शिरपूर यात्रेत अजून 2 दिवसानंतर चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळणार आहे आणि अजून अश्व विक्री होणार आहे.